नमस्कार, आज आपण आलेलो आहोत लातूर जिल्ह्यातील रामेश्वर या गावी. या ठिकाणी खूप असं निसर्गरम्य वातावरण आहे. अं, बाजूनच एक नदी छोटीशी वाहत आहे. नदीचं पाणी खूप सुंदर प्रकारे अं, या ठिकाणी अं, म्हणजे अं, पाटेपाटे केलेले आहे. चला तर आपण दर्शन घेऊया. दरवाजा मंदिराच्या फ्रंटलाच महानंदी आहेत. या ठिकाणी खूप अशी मोठी महानंदीची ही प्रतिमा आहे. लागलीच या ठिकाणी एवढं मोठं प्रचंड शिवलिंग आहे. हर हर महादेव, हर हर महादेव. जय गणेश. या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीची सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला भेटते. आणि या ठिकाणी दरवाजाच्या बाजूलाच राधाकृष्ण यांची पण प्रतिमा आहे. जय राधे कृष्ण राधे. आणि या साईडला दत्तांची, तसेच या ठिकाणी हनुमानांची देखील मूर्ती आहे. जय श्रीराम. मंदिर आपण पाहू शकता, संगमरवरी दगडामध्ये हे बांधलेलं आहे आणि खूप छान पद्धतीचं असं नक्षीकाम केलेलं आहे. पूर्ण असं रेखीव आहे. छोटंसंच मंदिर आहे पण खूप छान पद्धतीने डेकोरेट केलेलं आहे. इथं पिलर देखील पाहू शकता आपण. डिझाईन छान पद्धतीनं, नवीनच बांधकाम आहे पण डिझाईन पुरातत्व अं, सारखं केलेलं आहे. चला तर अं, या ठिकाणी सुंदर प्रकारे असा एक छोटासा पूल बनवण्यात आलेला आहे नदीवरती आणि ही नदी वाहत आहे. नदीला पाणी सध्या खूप आहे. नदीचं पाणी पाहू शकता तुम्ही. आणि नदीचं पाणी जाण्यासाठी या ठिकाणी छोटे छोटे असे बॅरिगेट्स केलेले आहेत. धरणात अं, धरण ज्या पद्धतीचं असतं ते छोट्याशा अं, प्रकारे या ठिकाणी धरणच बांधण्यात आलेलं आहे. आणि हे पूर्ण पूल आहे. पुलावरून असं म्हणजे त्या निसर्गाचा नजारा खूप छान पद्धतीनं आपल्याला घेता येईल असा आहे. ही छोटीशी नदी आहे आणि नदीवरती हा एक पूल करण्यात आलेला आहे आणि पुलावरतीच आपल्याला या ठिकाणी छोटंसं धरण देखील पाहायला भेटतं.
या ठिकाणी आपण पाहू शकता प्रभू श्री रामाची या ठिकाणी प्रतिमा आहे, गौतम बुद्ध या ठिकाणी आहे. या ठिकाणी सर्व धर्म समभाव या पद्धतीच्या या ठिकाणी फोटो लावण्यात आलेले आहेत प्रत्येकाच्या. आणि इकडे पाहू शकता तुम्ही, हा नदी हे इथून वाहत येत आहे नदी. आणि इकडे पहा, इथून आपल्याला इकडे हे पाणी जात आहे. हा पण एक छोटासा पूल आहे आणि हा पण एक रहदारीसाठी करण्यात आलेला हा एक पूल आहे. पुलातून पाणी खूप छान पद्धतीने वाहत आहे. पाण्याचा आवाज एकदम खळखळ कानाला एकदम मधुर संगीत दिल्यासारखं या ठिकाणी वाटत आहे. छोटंसंच मंदिर आहे, पण या पुलामुळं खूपच आकर्षक बनतं, कारण ही नदी जी आहे पूर्ण नदी वाहते. नदीचा सुंदर प्रकारे आवाज आपल्याला कानाला सुमधुर असा आवाज आहे. आणि हे पाठीमागचं जे आहे खूप छान पद्धतीचं असं डेकोरेटिव्ह बनवण्यात आलेलं आहे. आणि त्यासमोरच हे मंदिर देखील आहे. या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय रामेश्वरच्या वतीने बसण्यासाठी बेंच देखील ठेवण्यात आलेले आहे. आणि इकडे पाहू शकता नजारा, खूप छान असं पाणी वाहत आहे. चला तर झाड पाहू शकता, पाणी एकदम अलगद हाताला लागतील या पद्धतीचे झाड आहे. आणि हा पाण्याचा विसर्ग पहा, खूप छान पद्धतीनं इथं काय इंजिनिअरिंग करण्यात आलेलं आहे. पाण्याचा फ्लो खूप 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 आहे. इथं पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी पाण्याचा विसर्ग पाहू शकता, पाण्याचा विसर्ग पाहू शकता. आणि ह्या एवढ्या विसर्गामध्ये वरती एक खेकडा दिसत आहे. किती मोठा खेकडा आहे पहा, तो भला मोठा असा खेकडा या ठिकाणी आहे. ग्रीप धरून बसलेला आहे, वरती चढत आहे. एवढ्या प्रवाहामध्ये तो धरून बसलेला आहे.
छान.